हाय नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप शांती, समृद्धी, आनंदाचा जावो, भरभराटीचा जावो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि चला आता तुम्हाला वाटत असेल का अजून व्हिडिओ आलेला नव्हता, तर एक महिना झाला मी व्हिडिओ टाकलेला नाही. लॉंग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ वगैरे मध्ये टाकलेले होते, तर त्याच्यामुळे चला आता पुन्हा रिटर्न व्हिडिओ टाकत आहे आजपासून. तर चला नक्की व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघून कसा व्हिडिओ झाला हे नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. हीच कशाचे पापड करत आहे तुम्हाला सांगतच आहे आणि कसे झाले काय झाले हे तर तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगालच, ही मला पूर्ण अपेक्षा आहे आणि एवढी आशा करू शकते मी. तर चला आता अंधन मांडलेलं आहे मी या गंजामध्ये, तर पाणी उकळलेलं आहे आणि गंजात पाणी घेतलं, सर्व तुम्हाला जवळून दाखवते. तर चला मी करत आहे तांदळाचे पापड. आणि पापड करायला जुनेच तांदूळ लागतात, नवीन तांदूळ नाही घ्यायचे. नवीन तांदळाचे चांगले नाही होत, जुने तांदळांचे छान फुलतात. तर मी एक ग्लास तांदूळ घेतलेले आहे. एक ग्लासाचे मला खूप म्हणजे भरपूर होऊन जाते, कारण माझ्याकडे मागच्या वर्षीचे पण आहे गव्हाचे पापड, त्याच्यामुळे मी कमीच केलेले. आणि छान आता याला तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून टाकले, बघू शकता पांढरे शुभ्र झालेले आहे. आणि कंट्रोलचेच तांदूळ आहे हे, कारण त्याच याने चांगले होतात. तर हे तीन दिवस आता भिजत ठेवते, तीन दिवस भिजत ठेवलेले आहे. छान आंबूस वगैरे येतात मग ते, तर पापड छान लागतात त्याचे. तीन दिवस झालेले आहे, कारण हे एक दिवसाची प्रोसिजर नाही आहे, याला दोन तीन दिवस तरी लागतात. आणि आता तीन दिवसानंतर मी काढलेले आहे आणि सुकत ठेवलेले, चाळणीत काढून घेतले पहिले आणि सुकत ठेवले आणि ते, ते फॅनखालीच सुकवले आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये त्याचं पावडर करून घेतलेलं. आता मला आता भिजवून ठेवायचं आहे, हे पण एक दिवस ठेवायचं आहे भिजवलेलं. त्याच्यामध्ये मीठ टाकलं मी, मीठ टाकल्यानंतर मग त्याला छान असं भिजवून घेते. आणि भिजवल्यानंतर असं म्हणजे जसं कंस त्याची जे हे आहे अशीच करायची, बघू शकता तुम्ही, एवढं असं खाली चम्मचमधून पडत आहे असं. तर ते थोडं रवाळ असलेल्यासारखं वाटत आहे, म्हणजे जाडसर झालेलं आहे मिक्सरमधून. तर मी पुन्हा आता त्याला मिक्सरमधून काढून घेते, ओलं ओलंच आहे ते, पण तसंच मिक्सरमधून काढून घेते, तसं चालतात. तर आता गंज ठेवलेला, गंजामध्ये पाणी ठेवलेलं आहे, उकळलं पाणी आणि हे पीठ बारीक केलेलं झालं, ते छान मिक्सरमधून काढून घेतलं मी. आता छान झालेलं आहे, आता छान पापड बनतात त्याचे. आणि एका कोपऱ्यामध्ये पाणी घेतलेलं आहे पापड काढण्यासाठी आणि दोन ताटं लागतात आणि दोन ताटानंतर टोपलं जे आहे ते लागतात, टोपल्यावर पापड ठेवायचे.
तर झालेली आहे पूर्ण तयारी. आता करते मी पापड करायला सुरुवात. आणि याला एकही तेलाचा थेंब लागत नाही. तेल न वापरता हे पापड होऊ शकतात आणि छान होतात, कारण तेल नाही लावलं तरी तसंच करावं लागते बिना तेलाचे, नाहीतर ते वास येतात. तेल जर लावलं ना आपण तर त्याला वास येतात, बा वर्षभर जर राहत नाही ते, असा स्मेल वेगवेगळी येत असतात त्याची. तर झाला आता ताटावर बघा मी कशी करून घेते. चम्मचनी पहिले गोल आकार देऊन दिला आणि नंतर एकसारखा करून घेतला, म्हणजे कुठे जाडा आणि कुठे पातळ असं होणार नाही. असं फिरवल्याने तो व्यवस्थित एकसारखा पापड होऊन जातात सर्वीकडे. तर तुम्हाला दोन ह्या म्हणजे टॅग दाखवते कसे करायचे ते. तर एक आहे असं ताटावर हे करून आणि पाण्यात टाकायचे झाल्यानंतर, आणि दुसरी आहे बिना पाण्याने पण आपण काढू शकतो. बघा पापड झाल्यानंतर मी पाण्यात टाकलं ताट आणि जो पापड ताटावर केलेला होता तो डायरेक्ट असा उघडा मारला, म्हणजे खालच्या याने गंजा गंजावर जे ताट उघडं मारलं ना मी ते खाली खाली डायरेक्ट पापड गेला, वाफेवरून शिजला तो डायरेक्ट शिजतात असं, म्हणजे ते पाण्यात वगैरे पडत नाही. आणि दुसरा जो पाण्यात टाकलेला आहे झालेला पापड तो असा पाण्यात टाकल्यानंतर छान असा कडा त्याच्या क मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे तो काढताना व्यवस्थित असा निघतात पापड. तर बघा मी चाकूच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून घेतलेल्या, आणि तुम्ही सुईने पण करू शकता. सुई वगैरे घेतली आणि कडा मोकळ्या करायला तर ते पण भरभर होतात. तर मी चाकूच घेतलेला आणि बघा किती सुंदर असा पातळ पापड मस्त निघालेला आणि टोपलंच लागतात. टोपल्यावर असा सुकत सुकायला ठेवला म्हणजे ते त्याच्यावरून आपल्याला दुसऱ्या पॉलिथिनवर किंवा कापडावर पण आपण वाळू टाकायचा आहे आपल्याला फॅन खालीच. बघा किती सुंदर झालेला आहे पापड, पातळ छान. आणि एकटी हे काही एकटीचं काम नाही आहे, काढायला एक जण वगैरे लागतात, पण आता एकटी असल्यामुळे ते एकटीनेच केले मी. आणि एक ग्लासाला मला जास्त वेळ नाही, पण एक तास वगैरे लागला तरी एक ग्लास एक ग्लासाचे पापड करायला. आणि एक ग्लासाचे पापड आता मी पन्नास वगैरे व्हायला पाहिजे, कारण मी मोठे मोठे पापड करत आहे. छोटे छोटे केले तर शंभर पापड आरामात होतात. तर बघा मी ताटावर असे फिरवत आहे, एकसारखा पापड करून हे करत आहे आणि एकसारखं होऊन जातात, ना कुठे जाडा ना कुठे असा बारीक पातळ असा न होता. आता बघा दुसरी हे जे दाखवलेली आहे मी तुम्हाला, डायरेक्ट मी तो पापड पापडावर चम्मचने जो फिरवला तो असा वर ठेवला, वर म्हणजे वरचं मग आता सुकून जाते आणि त्याच्यानंतर नंतर उबडा मारते मी.
ते ताट. आणि जे ताट गंजावरचं ताट जे काढलं मी बघा उबडं मारलं ते असं पण करू शकतो आपण. आणि काढ काढण्याची टॅक जे आहे ते चाकूनी डायरेक्ट पाण्यात ताट न टाकता चाकूनी कडा मोकळ्या करून घेतलेल्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आरामात. आणि असं पण पापड निघू शकते. आणि एक ते म्हणजे तेलाचा थेंब न वापरता असे छान मस्त व्यवस्थित पापड निघतात. बघा किती छान असा गोल पापड झालेला आहे. आणि फक्त वाळू टाकताना व्यवस्थित टाकावं लागते, कारण नाही तर त्याचे जे काठं राहते ना ते थोडेसे असे मोडल्यासारखे वगैरे होतात. तर टोपलं भरून गेलेलं आहे. आता मला ते चादरवर नेऊन टाकायचे आहे किंवा पॉलिथिनवर टाकायचे आहे, कशावरही टाकू शकतो आपण. आणि आता फक्त त्याचं एवढंच आहे की पापड काढून घेतल्यानंतर आपण जे हे राहतात ताट व्यवस्थित ते पाण्याने असं त्याला लागलं नसलं पाहिजे, असं पुसून टाकायचं व्यवस्थित. आणि व्यवस्थित ते मी मस्त पुसून घेतलं. पुसून घेतल्यानंतर आणखी त्याच्यावर पापड म्हणजे बनवत आहे. तर असे आणि आमच्याकडे हे पापड एवढे आवडतात खूप स म्हणजे खूप सर्वांनाच खूप छान पापड लागतात, हे सर्वांना आवडतात. आणि आंब्याच्या रसासोबत अप्रतिम खूप सुंदर पापड लागतात. तुम्ही पण करून बघा आणि करतच असेल सर्वजण. तर चला, आणि याला थोडाफार वेळ लागते आणि कोणतीही चांगली वस्तू म्हटल्यानंतर थोडाफार वेळ लागते. आणि मी वेळ लागोनात पण आवडते तर मी क करतेच, थोडे का होईना पण थोडे तरी करतेच, कारण केलेच पाहिजे. आणि वर्षातून एकचदा करतो आपण आणि रस राहते ना, रसासोबतच छान लागते. खूप सुंदर तोंडात टाकल्या टाकल्याबरोबर न विरतात हे पापड, एवढे सुंदर लागतात रसासोबत. तर आता म्हणजे अंगण असली पाहिजे आणि काय म्हणजे उत्सुकता असली पाहिजे करण्याची, तर आपण करतो. आणि मला असा एवढा आळस नाही आहे कोणती वस्तू दुसऱ्याला करून खाऊ घालणे हे आपल्या हातची, तर हे मला आवडतात. तर हे आता अखजीला म्हणजे अखजी म्हणजे अक्षय तृतीयेला वगैरे हे पापड ठेवतो आम्ही पात्रामध्ये, तर म्हणूनही करते. आणि बघा किती छान पापड निघाला, खूप सुंदर. तर झाले माझे पापड वगैरे करून. तर बघा किती पातळ पापड झालेले आहे. आणि हे थोडंसं इकडे तिकडे कडा म्हणजे काठा झालेले आहे, तर ते वाळू टाकण्याचा प्रॉब्लेम असते. आणि ते हां त्याच्यात थोडंसं मी खसखस पण टाकून दिलेलं होतं, ते मी तुम्हाला सांगितलंच नाही. तर असा हा आहे माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर नवीन असाल तर. तर चला भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना. आणि पापड तळलेला, तेल खूप गरम आलेला आहे म्हणून थोडा लाल झाला, मॅनेज करा. आणि एकच तळला मी, कारण पात्राच्या आधी खाऊ शकत नाही.